तब्बल सतरा वर्षांनंतर N I A कोर्टानं मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी निकाल दिला. साध्वी Pragya Singh Thakur यांच्यासह सर्व सात आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आरोपींपैकी या प्रकरणामध्ये मुख्य चेहरा होता तो साध्वी Pragya Singh Thakur यांचा. Pragya Singh Thakur यांच्याबाबत कोर्टानं आज नेमकं काय म्हटलं, चला पाहूया. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रात्री नऊ पस्तीसची वेळ मालेगावच्या भिक्कू चौकात मशिदीजवळ एल एम एल फ्रीडम मोटरसायकलमध्ये लावलेल्या बॉम्बचा भीषण स्फोट झाला. धडाम, एकच हाहाकार उडाला. या स्फोटात सहा निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला तर शंभर पेक्षा अधिक लोक यामध्ये जखमी झाले होते. या प्रकरणी आज न्यायाधीश ए के लाहोटी यांच्या कोर्टानं निकाल दिला. यात साध्वी Pragya Singh Thakur यांच्या मुख्य आरोपी होत्या. त्यांच्या सोबतच निकाल देताना न्यायालयानं नेमकं काय म्हटलं पाहूयात. बॉम्बस्फोटासाठी वापर करण्यात आली ती बाईक साध्वीची होती हे सिद्ध होत नाही असं कोर्टानं म्हटलं. त्यामुळं साध्वी Pragya Singh Thakur यांच्या सुटकेचा मार्ग मोकळा झाला. बाईकवर ब्लास्ट झाला हे सिद्ध झालं नाही असं कोर्टानं म्हटलंय. आधी नाशिक पोलीस, नंतर ए टी एस आणि नंतर एन I A अशा यंत्रणांनी तपास केला. बॉम्बस्फोटानंतर तिथं दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळं बोटांचे ठसे सापडले नव्हते. साध्वी प्रज्ञा सिंग यांच्या नावानं असलेल्या बाईकचा चेसिस नंबर नीट आढळला नव्हता. नंबर प्लेट व्यतिरिक्त चेसिस नंबर आवश्यक असतो. आरोपींमध्ये बैठका झाल्याचा पुरावाही तपास यंत्रणांना आढळला नाही. या प्रकरणाचा कट शिजला असं सिद्ध करण्यासाठी आवश्यक पुरावे रेकॉर्डवर नाहीत. साध्वीच्या नावानं बाईकचा चेसिस नंबर नीट नव्हता. ती बाईक साध्वीचीच होती हे सिद्ध करणारे ठोस पुरावे सरकारी पक्षाला सादर करता आले नाहीत. मोबाईलमधूनही फार काही पुरावे आढळले नव्हते असं कोर्टानं म्हटलं. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या दोन वर्ष आधी साध्वी प्रज्ञा संन्यासी बनल्या. भौतिक संपत्तीपासून त्या लांबच होत्या असं कोर्टानं म्हटलं. मालेगावमध्ये स्फोट झाला हे फिर्यादी पक्षानं सिद्ध केलं, पण घटनास्थळी सापडलेल्या मोटरसायकलवरच तो बॉम्ब ठेवला होता हे सिद्ध करता आलं नाही असं सुद्धा कोर्टानं म्हटलं. एकूणच पुराव्यांच्या अभावी साध्वी प्रज्ञा सिंह यांच्यासह सात आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली. मग प्रश्न असा उपस्थित होतो की मालेगावमध्ये त्या दिवशी बॉम्बस्फोट नक्की केला कोणी? ज्या सहा जणांचा यामध्ये मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांना न्याय आता कसा मिळणार? सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.